आपल्या डॉ- दवाखाना विभागात जे गैरप्रकार चाललेले आहे हे याच्याने ना साहेब सगळ्याच तुमच्या महिला अधिकारी याच्याने ना साहेब सगळ्याच कंटाळलेलं आहे. फक्त इतकंच आहे की कोणी महिला अधिकारी आपल्याला सांगतायत, कोणी सांगत नाहीये. ज्या महिलेने किंवा ज्या अधिकाऱ्याने आपल्याकडे तक्रार केलेली आहे तिने पण खूप जड अंतःकरणाने केलेली, तिला सुद्धा धमकवलं जात आहे. आणि साहेब अशा परिस्थितीमध्ये आपण समिती नेमली. आता आमच्या समितीवाल्यांशी पण बोलणं झालं, त्यांचं म्हणणं की जे सर्वस्व जे अधिकार आहेत त्या आयुक्तांचे आहेत. तर साहेब आमची छोटीशी विनंती आहे आपल्याला, तुम्ही तर समिती नेमायची गरज नव्हती. ज्यावेळी त्याने आपल्याला पाचशे रुपयाच्या मुद्रांकावरती माफीनामा लिहून दिला, म्हणजे याचा अर्थ काय साहेब, त्याने इनडायरेक्टली या विषयाची कबुली दिली. तर साहेब तुम्ही त्याची चौकशी न करता, हो साहेब बरं त्याने कबुली दिल्यानंतर पुन्हा त्या महिलेला धमकवायचं, तिला तक्रार मागे घेण्यासाठी वापस प्रवृत्त करायचं, म्हणजे साहेब तुम्ही फक्त विचार करा.
साहेब तुमच्या नावाची चर्चा की तुम्ही पाच लाख रुपये घेतले त्यांच्याकडनं, अशी चर्चा आहे, आर्थिक देवाणघेवाण झाली आहे.
आर्थिक देवाणघेवाण की लाडकी बहीण योजना आणि ते काय लाडकी बहीण सोबत चालू आहे.
आणि या महिलांशी संबंधित प्रश्न आहे.
जे खाली मान घालावी लागली होती साहेब जन्ममृत्यूच्या विभागामध्ये जो आपला मान
असल्यानंतर आमची निवेदन द्यायचीही गरज नाही पडली पाहिजे. आपण आताच त्यांना निलंबन करा. मला बोलायचं नाही.
निलंबन नाही, कार्यमुक्त, निलंबन नाही, निलंबन नाही, कार्यमुक्त, निलंबन नाही.
आताच कार्यमुक्त करा, कारण जो स्वतःहून रायटिंग निर्लज्जपणे मान्य करतो आणि स्टॅम्पवरती लिहून देतो.
हा, निलंबन नाही, कार्यमुक्त करा.
तर एकच अपेक्षा आहे, तुम्हाला कोणाला विचारायची गरज नाही आहे.
पाचशे रुपये स्टॅम्प लिहून दिला.
आपण इथले बॉस आहात, तुम्ही आता त्यांना कार्यमुक्त केला. तोपर्यंत आपण कार्यमुक्त करत नाही तोपर्यंत आम्ही उठत नाही.
आणि ही ही चौकशी आपल्याकडनं पोलिसांमार्फत होऊ द्या.
जी महिला आहे, पीडित महिला, ती एस सी कॅटेगरीतली महिला आहे साहेब. कोणती कॅटेगरीतली साहेब?
असं आपलं समजलंय.
हे आम्हाला असं स- आम्ही समिती एक पक्षाचा ठीक आहे, आम्ही आमच्या जाती जमातीचे आम्ही सदस्य आहे, सन्मानित सदस्य आमची राज्यस्तरीय. ती जो महिला आहे ती एस सी कॅटेगरीतली साहेब. तुम्ही त्या हरामखोराला त्याच्या ॲट्रिशनचा गुन्हा दाखल करून त्याला बडतर्फ करा. काय लावलाय हा गोड सर्व? तुम्ही त्याला का वाचवताय? तुम्ही पाच रुपये दहा लाख घेतले, माझा थेट तुमचा आरोप आहे, माझ्यावर तुम्ही गुन्हा दाखल करा, काय करायचं आहे? तुम्ही त्याला काय वाचवताय? त्याने पाचशे रुपये टॅम्प लिहून दिला.
त्यांनी कबुली दिली का
सरकारी टॅम्प ऐकून घ्या. तो टॅम्प सरकारी सर, ते तुम्हाला कळतं. आमच्या जास्त तुम्हाला माहिती, मा- जास्त अधिक कायदा तुम्हाला माहिती आहे, आमच्या आम्ही अनाडी माणसं आहे. पाचशे रुपये टॅम्प तो हरामखोर लिहून देतो. ही माझी माफी. उद्या मग मी मर्डर करेल, मग मी कोणाला सांगेन साहेब मला सोडून द्या, हे माफी घ्या माझी साहेब.
आणि त्या महिलेला-
ऐकून घ्या डेरे साहेब इकडे बघा माझ्याकडे, टोळा टोळा पण बघा.
ऐकायला येते मला.
त्या हरामखोरावर अठ्ठावीस गुन्हा दाखल झाला पाहिजे साहेब. आणि तुम्ही फिर्यादी म्हणा, तुम्ही तुम्ही इथले प्रमुख आहे, इतके लोक येत आहे आणि तुम्ही शांत बसले. तुम्ही सांगा, मी ऐक- ऐकून चालणार नाही. ती महिला अनुसूचित जाती जमातीची आहे. काय कायदा काय महायुतीचं आमचं धोरण काय आहे, सरकारचं धोरण काय आहे की कोणत्याही अनुसूचित अत्याचार व्हायला नको. हे तुम्ही जे लावली मागे गाईडलाईन सर संविधानाची, या स्पष्ट म्हटलं साहेब. माझी तुम्हाला रिक्वेस्ट आहे आणि विनंती आहे, मागणी सुद्धा आहे की त्या हरामखोराला
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. मी काय म्हणतो?
कॅमेरे चालू आहे साहेब, मीडियाचे कॅमेरे चालू आहे आम्हाला.
दोन मिनिट साहेब, तुम्ही मीडिया समोर डायरेक्ट सांगा की बडतर्फ करा शब्द द्या तुम्ही. समितीचा अहवाल तुमच्याकडे येऊन गेलेला आहे आणि मी त्या
वैद्यकीय विजय घोलप डॉक्टर यांच्या विरोधात सर्वपक्षीय निवेदन या ठिकाणी आयुक्तांना दिलेलं आहे. त्यांना सेवेतून बडतर्फ करण्यासाठी या ठिकाणी आज सर्व पक्षीयांचं निवेदन देण्यात आलेलं आहे. आज भारतीय जनता पार्टीचे असतील किंवा शिवसेनेचे शिंदे गटाचे असतील किंवा सर्व पक्षीय असतील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अभिषेक पाटील असतील, हे सर्व आज त्यांना फोन केला. आर पी आयचे जे आहेत ते सर्व मिळून या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे. बाकी जे आले ते ते हजर होते, बाकी येऊ शकले नाही, बाहेर आहेत. हे वेळेवर ठरलं की निवेदन देणं आयुक्ताला, त्यामुळे आज या ठिकाणी निवेदन दिलं. सर्व पक्षीय निवेदन आहे, त्यामुळे आज विजय डॉक्टर विजय घोलप यांना कार्यमुक्त करण्यासंदर्भात सर्व पक्षीय या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे.
काय सांगितलं आयुक्तांनी? काय याच्यावर?
आयुक्तांनी सांगितलं, विशाखा समितीचा अहवाल आल्यानंतर तीन दिवसात ते त्यांचा निर्णय घेणार आहे. कार्यमुक्त करण्यासंदर्भात त्यांनी शब्द दिलेला आहे.
जरी काही कारवाई झाली नाही तर याच्या पुढचा काय पवित्रा राहणार आहे आपला?
जर कारवाई नाही झाली तर या ठिकाणी मोठा मोर्चा, महिलांचा मोर्चा आम्ही जळगाव शहरात काढणार आहोत आयुक्ताच्या विरोधात.
आपण विशाखा समितीचे जे अध्यक्ष आहे त्यांची भेट घेण्याचा प्रयत्न केला होता, त्यांना निवेदन द्यायचा प्रयत्न केला होता, मात्र त्यांनी निवेदन स्वीकारलं नव्हतं, तर त्याबद्दल
त्या दिवशी मी निवेदन द्यायला होतो बावीस तारखेला. त्या दिवशी त्यांनी समितीची मिटिंग, ही घटना घडली होती अठरा सहाला आणि त्यांनी मिटिंग घेतली ही बावीस सातला, म्हणजे चौतीस दिवसानंतर त्यांनी परिपूर्ण या समितीने त्यांना वाचवण्यासाठी ती मिटिंगची धडपड होती. त्या दिवशी मी निवेदन द्यायला आलो, त्यांनी बारा वाजेला सांगितलं होतं, एकला सांगितलं, दोनला त्यांनी मिटिंग आले आणि त्या दरवाजा लावून मिटिंग केली. त्या ठिकाणी मी त्यांना निवेदन देणार होतो, निवेदन त्यांनी घेणे टाळटाळ केली. मी इथे थोडाफार हे केलं, त्यानंतर त्यांनी निवेदन माझ्याकडे स्वीकारलं आणि आता मी त्यांना कालच भेटून आलो की तुमची मिटिंग काल. त्यांनी सांगितलं आमचा हा गुप्त अहवाल असतो, आम्ही आयुक्तांकडे देणार आहोत आणि आयुक्त साहेब यावर निर्णय घेतील असं विशाखा समितीने सांगितलं. आमच्या मिटिंगचा अहवाल हे मी सात ते आठ दिवसात त्यांच्यापर्यंत सादर करणार आयुक्तांकडे, असं कालच शिंदे मॅडमनी सांगितलं आहे.
या प्रकरणात आयुक्त पैसे घेत असल्याचा देखील आरोप आरोप केला आहे.
शंभर टक्के सर्व शहरात तीच चर्चा आहे की आयुक्त साहेबांनी पाच लाख रुपये घेतलेले आहेत या प्रकरणामध्ये. ते त्यांना वाचवण्याचा परिपूर्ण प्रयत्न करतायत, कारण की एखाद्या महिलेवर अत्याचार होतो आणि ती महिला अठरा सहाला तक्रार दाखल करते, तर यावेळेस त्यांनी शंभर रुपये पाचशे रुपये स्टॅम्पवर लिहून दिल्यानंतर आयुक्तांनी त्यांनी सेवेतून कार्यमुक्त करायला हवं होतं, कारण की याच्या मागचे खूप प्रकरण आहे त्याचे, हे सर्व आयुक्तांना माहिती असताना सुद्धा त्या वेळोवेळी आयुक्त साहेबांनी त्यांना वाचवलेलं आहे. तरी आयुक्त साहेबांनी जी कारवाई करायला पाहिजे, पण आयुक्त साहेबांनी टाळाटाळ करून हे विशाखा समितीकडे पाठवून त्याला गोल करण्याचा फिरवून त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केलेला आहे, असा आमचा थेट आरोप आहे त्यांच्यावरती.
त्या महिलेने तक्रार मागे पण घेतली.
हो, त्या महिलांनी तक्रार मागे घेतली, पण त्यात कारण असं आहे, महिलांनी तक्रारी अर्ज स्पष्ट म्हटलेलं आहे, त्याच्यात तारीख नाही आहे आणि महिलांनी तिच्यावर स्पष्ट म्हटलेलं आहे की समितीच्या काही सदस्यांनी माझ्यावर दबाव आणला आणि डॉक्टरच्या पत्नी यांच्या सांगण्यावरून मी अर्ज माघार घेते. त्यांच्या अर्जात म्हटलं आहे, त्यांनी काही सुशिक्षित महिला आहे ती.
यामध्ये आम्ही महाविकास आणि महायुती आमच्या जळगाव जिल्ह्यातील आणि देशातील महिलांच्या बाजूनं खंबीरपणे उभे आहोत. इथे आलं असता आम्ही आयुक्तांशी चर्चा केली की ते हरामखोर जो डॉक्टर आहे त्याने स्वतःहून लिहून दिलेला आहे पाचशे रुपयाच्या स्टॅम्पवर की माझ्याकडनं ही चूक झाली, तर हीच सगळ्यात मोठी त्याच्याबद्दलची समितीचा अहवाल हाच आहे. त्याने स्वतःहून खुलासा केला आहे. आयुक्तांकडनं एकच अपेक्षा आहे की त्यांनी त्याला आजच्या आज बडतर्फ केलं पाहिजे. आणि जर आयुक्तांवरती हे ॲलिगेशन होत आहे की त्यांनी काहीतरी आर्थिक व्यवहार केला आहे तर नक्कीच केलेला असेल, कारण जर त्याला बडतर्फ करत नाही आहे. परंतु आम्ही बाबासाहेबांचे लेकरं आहोत, आम्ही कायदेशीररित्या चालणारे आहोत. आणि जळगाव शहर जिल्हा काँग्रेस कमिटी या तीन दिवसामध्ये आयुक्तांनी जर याचं यावर काही खुलासा केला नाही किंवा कारवाई केली नाही तर आम्ही कायदेशीर डायरेक्ट आयुक्तांवर देखील कारवाईचं कोर्टामार्फत जाऊ आणि आयुक्तापासून जेवढे जेवढे या याच्यामध्ये समितीमध्ये असेल त्या महिलेवरती दबाव टाकणार असेल यांच्या विरोधामध्ये आम्ही पुरावे देऊन त्यांचा सगळ्यांचा निलंबनाची कारवाई आम्ही कायदेशीर मागू.